नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते सोमवारला सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जमा होणार आहेत. जे की चोवीस फेब्रुवारीला जे काही राहिलेल्या महिलांचे पैसे आहेत त्या महिलांना, त्याचप्रमाणे जे काही आतापर्यंत जे काही इन्स्टॉलमेंट मिळत आलेले आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये सोमवारला जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं जमा होणार आहेत. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन गुड न्यूज आलेली आहे. तर ज्या महिलांना आता फॉर्म भरायचे राहिलेले असतील, त्याचप्रमाणे ज्यांचे फॉर्म पेंडिंग असेल, रिजेक्ट झालेले असतील व ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले असतील तर अशाने अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते सादर करून या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवू शकता. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, नवीन अटी काय आलेल्या आहेत, डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे. त्यानंतर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे अधिक एक इन्स्टॉलमेंट जर जमा जर झालेला नसेल तर अशा महिलांनी काय करायला पाहिजे. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तुम्ही तुमचा जो काही फॉर्म भरलेला आहे ते अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घ्या. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल, त्यानंतर डीबीटी सुद्धा लिंक असेल तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळालेले जर नसेल, तुम्ही नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल किंवा पोर्टलवरून भरलेला असेल, पोर्टलवरून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर आता ॲप्लिकेशन ज्या इथं ॲप्स जे आहे त्यानंतर इथं पोर्टलसुद्धा इथं अपडेट झालेले आहेत. पोर्टलवरून तुम्ही चेक करू शकता तुमचे जे काही फॉर्म आहे ते अप्रूव्हल झालेला आहे की रिजेक्ट झालेले आहेत. त्यानंतर तुमचा जो काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट झालेला जर असेल तर तुम्हाला तिथं ऑप्शन दिसेल कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेला आहे. त्यानंतर बरेच जणांचे फॉर्म इथं एडिटसाठी आलेले आहेत, तर बरेच जणांचे फॉर्म इथं करेक्शनसाठी सुद्धा आलेले आहेत. तर तुमच्यामध्ये काय करेक्शन आहे तुमच्या फॉर्ममध्ये ते करेक्शन दूर करून तुम्ही ज्या पुन्हा रिअप्लाय करायचं आहे. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नसेल, त्यानंतर अधिक एक इन्स्टॉलमेंट मिळालेला नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. सविस्तर व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. तर सोमवारला जे काही सर्व महिलांकरिता हे आनंदाची बातमी आहे, तर सोमवारला लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी त्यानंतर जे काही लाडकी बहिणीच्या खात्यात सविस्तर पंधराशे रुपये इथं जमा करण्यात येईल. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पहिल्यापासून पैसे जमा करण्यात आलेले आहेत तर अशाच महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर अपात्र महिलांच्या सुद्धा यादी आलेल्या आहेत, तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं मिळणार नाही. तर त्या अटी कोणत्या आहेत व कोणत्या महिलांचे पैसे इथं बंद होणार आहेत डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.